मोफत प्रवेश, मोफत प्रवेश, मोफत प्रवेश. आपल्या मुलांना मोफत प्रवेश मिळवायचा आहे तर वाट कसली बघताय? चला, जिल्हा परिषद शाळेत मुलांना मोफत प्रवेश मिळवा. दर्जेदार शिक्षण मिळवण्याचं एकमेव ठिकाण फक्त
जिल्हा परिषद शाळा.
गुणवत्तापूर्वक शिक्षण मिळण्याचं एकमेव ठिकाण फक्त
जिल्हा परिषद शाळा.
संस्काराचे धडे मिळवण्याचं एकमेव ठिकाण फक्त
जिल्हा परिषद शाळा.
आजच आपल्या मुलांचा प्रवेश निश्चित करा, निश्चित करा. आमच्या शाळेची वैशिष्ट्ये: शासनाच्या सर्व नियमांची अंमलबजावणी. येथे मिळतात सर्व मुलांना पाठ्यपुस्तके मोफत. मुलींना मिळतो येथे मोफत गणवेश. जाती जमातीतील मुलांना मिळतो मोफत गणवेश. आदिवासी मुलांसाठी प्रत्येकी 1000 रुपये स्कॉलरशिप. अशा विविध प्रकारच्या शासनाच्या योजनाची अंमलबजावणी आम्ही करतो. एकच ध्यास, गुणवत्ता विकास. एकच ध्यास, गुणवत्ता विकास. भव्य क्रीडांगण, विविध प्रकारचे खेळ व खेळात मिळालेले भरघोस बक्षिसे, पिण्यासाठी स्वच्छ फिल्टरचे पाणी, रुचकर व स्वादिष्ट आहार, मुलां मुलींसाठी स्वतंत्र शौचालय, आकर्षक बाग, मुलांना बसण्यासाठी बेंचेस व आकर्षक वर्ग सजावट, आपल्या मुलांना संगणकाचे ज्ञान व संगणकावर अभ्यासक्रम शिकवण्याचं ठिकाण. आम्ही घेतो जादा स्कॉलरशिपचे तास. मुलांचा व्हावा विकास. वार्षिक स्नेहसंमेलन, विविध प्रकारच्या कवायती, योगासनाचे धडे, लेझिम पथक, कार्यानुभव, कागदकाम, मातीकाम, बागकाम ची प्रात्यक्षिक आम्ही आमच्या अनुभवातून, कृतीतून देतो. मुलांच्या शारीरिक, बौद्धिक, मानसिक.